ठाणे सिव्हिल रुग्णालयात कर्मचाऱ्याला मारहाण केल्यामुळे सिव्हिल रुग्णालयात वातावरण तापले सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन तीव्र आंदोलन केले पेशंटच्या नातेवाईक के यांनी काल रात्री दिव्यांग वॉर्ड बॉय याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे एक ब्रदर यांना चाकू दाखवून धमकी दिली त्यामुळे सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे ड्युटीवरील पोलीस हे हजर नव्हते आणि अशा घटना वारंवार या ठिकाणी घडत असल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन या घटनांविरोधात आंदोलन केलं आहे

काल रात्री एक इसम सम चोवीस वर्षाचा अंदाजे चेस्पेन म्हणून ॲडमिट झाला कोणाच्या चर्चा दरम्यान आणि ते ॲडमिट केल्यानंतर त्याच्याबरोबर जे बरेचसे नातेवाईक होते बरेचसे डंकर वगैरे होते आणि त्यांनी मग आमच्या तिथे पेशंटला ॲडमिट प्रोसेस करत असतानाही आमचे एक दिव्यांग क्लासफोर सर्वंट आहे म्हणजे डम अँड डीप आहे त्याने ते मारहाण केली त्याला चाकू पण दाखवला आणि डॉक्टरशी पण त्यांनी व्यवहार केला आणि पेशंटला मायाकडे इन्फॅक्शन होतं त्याच्यामुळे त्याची थी डेथ एक साडेपाचच्या दरम्यान त्याची डेथ झाली पण त्याच्या आधीच त्यांनी सगळं धिंगाणा केला होता पेशंट सिरियसच होता आणि या सगळ्या गोष्टीची काळजी डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या काही कारणच नव्हतं त्यापर्यंत अंडर अल्कोहोल इन्फ्लुअन्स असल्यामुळे त्या नातेवाईकांनी मामा आणि ब्रदरला चाकू पण त्यांनी दाखवला आणि आमच्या डॉक्टरशी पण त्यांनी मिसबिहेव केलं आज सगळ्या आमचे कर्मचारी लोकं काम बंद आंदोलन सकाळी केलं होतं परंतु मी डी सी आ, पी साहेबांशी इथले लोकल पे आय यांच्याशी बोलून एफ आय आर दाखल करायला सांगितले तिथं गुन्हा दाखल करायची प्रोसेस चालू आहे त्याच्यात गुन्हा दाखलचा ॲशुरन्स दिल्यानंतर त्या लोकांनी काम बंद थांबवलं परंतु तुम्ही सर्व आमच्या परीने प्रयत्न करत असतो आमचं नातेक म्हणूनच त्या प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट करत असतो तो काल जो रुग्ण आला होता तो एकदम सिव्हिअर एम आय त्याला दोन वेळा ई सी जी आपण केलेला एम आय त्याला होता त्याची सगळी ट्रीटमेंट आपण सुरू केलेली होती आणि तो पेशंट दगावला तर ते आपल्या काही हातामध्ये नसतं पण नातेवाईकांनी चिडून आमचा जो अपंग कर्मचारी आहे त्याला तो खूप मारहाण केली त्याला लिफ्ट मध्ये मारहाण केली त्याला बोलता येत नाही तो घाबरून रात्री आत्ता पण रडत होता त्याला सुट्टी आता आम्ही ॲडमिट केलेला आहे तो मनाने पण खूप कसलेला आहे आणि वॉर्डमध्ये जे ब्रदर होते त्यांना नातेवाईकांनी चाकू दाखवून चाकूचा भीती दाखवलेली तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करणं हे खूप अवघड होईल आणि असं होऊ नये आणि रात्री जे ड्युटीवर पोलीस असायला पाहिजे होते ते पोलीस हजर नव्हते त्यामुळे आम्ही हजबल होतो का आम्ही जायचं कुठे आम्हाला प्रोटेक्शन थोडं फारत असायला पाहिजे आणि जर नातेवाईक हॉस्पिटलमध्ये चाकू घेऊन येत असतील हे खूप गंभीर आहे मग आम्ही लोकांना रुग्णसेवा कशी देणार असा इन्सिडेंट झाला की दारू पिऊन आलेला एक चोवीस वर्षाचा पूर्ण होता त्याला अचानक ऍक्सिडेंट झाला होता ऍक्सिडेंट झाल्यामुळे त्याला आपण टीसू ट्रिपिंग ट्रीटमेंट दिली पण त्याचे जे नातेवाईक होते भरपूर सारे त्यांनी आमच्या कर्म दिव्यांग कर्मचाऱ्याला मारहाण केली ज्याला ऐकू येत नाही बोलता येत नाही त्याला मारहाण केली आमच्या डॉक्टरना मारहाण केली आमच्या स्टाफला मारहाण केली चाकू दाखवले आम्ही त्यांची योग्य काळजी घेतली त्याला आयस्यू ला ट्रान्सफर केला पण सुदैवाने आम्ही वाचू नाही शकलो वाचून या सगळ्यामुळं काय झालं की जे काही त्याचे नातेवाईक होते त्यांनी आक्रोश व्यक्त केला आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही हा आक्रोश मोर्चा काढला की